नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत Dnyandeep अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सकाळी सकाळी वर्कआउट घेताना विद्यार्थी दिसत आहेत. कारण आपण जवळपास येणाऱ्या या पुढच्या पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा आर्मी भरती असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, त्या प्रत्येक भरतीसाठी फिजिकल हे अनिवार्य आहे. आणि फिजिकलसाठी आपल्याला वर्कआउट केल्याशिवाय कधीच आपल्याला पर्यायच नसतो. आणि जर सकाळ सकाळच्या या निसर्गरम्य वातावरणात आपण चांगल्या पद्धतीने जर वर्कआउट केला तर 100% विद्यार्थी हा आपल्या ध्येयापासून वंचित राहणार नाही. आपण पाहत आहोत, ते पहा मुलींची बॅच आहे. या मुलींच्या बॅचमध्ये जवळपास सर्वच्या सर्व मुली ह्या वेगवेगळे म्हणजे इव्हेंट करताना दिसत आहेत. त्यामध्ये मग Running झाल्यानंतर जे काय वेगवेगळे वर्कआउट आहेत ते वर्कआउट करताना विद्यार्थी दिसत आहेत. इकडं आपण पाहत आहोत मुलांची बॅच चालू आहे. मुलांचे पण वेगवेगळे वर्कआउट आहेत, कारण का मुलांचं आणि मुलींचं फिजिकल हे वेगवेगळं होतं. कारण का इथं या अकॅडमीमध्ये दोन सेपरेट बॅचेस आहेत. मुलांना कोच सेपरेट आहेत, मुलींसाठी प्रशिक्षक वेगळे आहेत. त्यासाठी कोणाचाही अजिबात एकमेकाशी संबंध येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्येकजण हे प्रॉपर वर्कआउट करताना दिसत आहेत. आपण पाहत आहोत, ते पहा, एकदम व्यवस्थित सर्व मुली करताना सर्वच्या सर्वजण आपल्या आपल्या टायमिंगमध्ये, आपल्या आपल्या पोझिशनमध्ये, सेम डिस्टन्समध्ये सगळे इव्हेंट करताना दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच सांगायचं आहे की येणाऱ्या भरतीमध्ये जर आपलं नाव हे आपल्या छातीवर कोरायचं असेल तर त्यासाठी फिजिकल हे अनिवार्य आहे, लेखी हे अनिवार्य आहे आणि याच्यासाठी आपल्याला पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण पूर्ण वेळ देत नाहीत तोपर्यंत आपल्याला वर्दी मिळणार नाही. त्यासाठी सर्वांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही जरी आपापल्या घरी जरी प्रॅक्टिस करत असाल तरी पण हे फिजिकलचे सर्वच्या सर्व इव्हेंट करत राहा. 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, गोळा असेल किंवा मुलांसाठी 1600 मीटर असेल, 100 मीटर असेल किंवा गोळाफेक असेल, ह्या सर्वच्या सर्व इव्हेंटची प्रॅक्टिस करत राहा. आणि आपण कुठं कमी आहोत, आपलं 1600 मीटरचा टायमिंग किती आहे, 100 मीटरचा टायमिंग किती आहे, 800 मीटरचा टायमिंग किती आहे, ह्या सर्व बाबी विद्यार्थ्यांनी लक्षात घेऊन आपण कुठं कमी आहोत तिथं आपली ही कमी भरून काढण्यासाठी प्रत्येक जणांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि प्रयत्न केल्यानंतर नक्कीच आपलं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तर एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.